मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील किराणा दुकान फोडून दुकानातील किराणा सामानाची चोरी करणाऱ्या आरोपीस 48 तासात गजाआड करण्यात कोपरगाव तालुका पोलिसांना यश आलं आहे. कपिल राजू पिंपळे, वय 27 वर्ष, राहणार मोतीनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे गजाआड करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील रहिवासी विलास मनोहर वाबळे, वय 50 वर्ष, याचे सुरेगाव येथे त्याच्या मालकीच्या मातोश्री किराणा अँड जनरल स्टोअर्सचं दुकान असून या दुकानाचं शटर कोणीतरी अज्ञात चोरट्याने 5 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान उचकटून दुकानात आत प्रवेश करून दुकानातून किराणा मालासह रोख रक्कम असा जवळपास 54 हजारांचा मुद्देमाल चोरून नेला होता. दुकानात चोरी झाल्याची गोष्ट समजल्यानंतर वाबळे यांनी 7 ऑगस्ट रोजी तालुका police ठाण्यात धाव घेत चोरीची तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीवरून तालुका police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलिसांनी चोराचा शोध सुरू केला होता. तपास सुरू असताना पोलिसांना गोपनीय माहितीप्रमाणे सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार असलेला कपिल राजू पिंपळे, वय 27 वर्ष, राहणार मोतीनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याने त्याचा अल्पवयीन साथीदार याचे सोबत मिळून केलेला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत गजाआड केलंय. सदर आरोपीकडून चोरीस गेलेल्या मालापैकी काही किराणा माल व एक मोबाईल असा 17 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केलं असता त्यास 11 ऑगस्टपर्यंत police कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुढील तपास तालुका police करत आहेत. सदरची कौतुकास्पद कामगिरी police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे, police उपनिरीक्षक Vaishali Mukane, police head constable Dahiphale, police constable Wagh, Gunjal, Sukte, Sanap यांच्या पथकानं केलेली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.